श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्व स्वामी परिवाराचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामी भक्त हा कसा असतो, स्वामी भक्त नेमका कसा असावा. स्वतःच्या घरातली प्रत्येक नवीन गोष्ट किंवा एखादी वस्तू, आपण काही एखादी वस्तू विकत आणली तरी आपण ती स्वामन स्वामींना दाखवतो, त्यांच्यासमोर सादर करतो, तो असतो खरा स्वामी भक्त. जेव्हा आपण बाजारामध्ये जातो, बऱ्याचशा वस्तू आपण विकत घेतो आपल्यासाठी काही ना काही, पण त्यासुद्धा वेळी आपण स्वामींसाठी आठवण म्हणून एक काहीतरी वस्तू तिथली विकत आणतो किंवा एखादी गोड पदार्थ विकत आणून आपण स्वामींना घरात आणल्यावर दाखवितो, त्यांना प्रसाद म्हणून देतो, त्यांच्यासाठी एखादी वस्तू आणतो, त्याला म्हणतात खरा स्वामी भक्त. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या घरी जातो आणि जेव्हा त्या घरी गेल्यानंतर आपल्याला स्वामींचा फोटो दिसतो आणि तिथे मिळाल्यावर जो आपल्याला आनंद होतो, स्वामी आपल्याला वाटते की आपल्यासारखा स्वामी भक्त आपल्याला त्या घरी भेटण्याचा एक आनंद मिळतो, स्वामींचा फोटो बघून जो आपल्याला आनंद मिळतो तो असतो खरा स्वामी भक्त. जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा आपण स्वामींशी थोडी हितगुज करून निघायला पाहिजे, त्यांच्याशी थोडं बोलून निघायला पाहिजे आणि स्वामींना असं म्हणायला पाहिजे, स्वामी माझ्याबरोबर चला. आणि प्रचंड एक स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे हे आपण कधीही विसरायला नाही पाहिजे. तो असतो खरा स्वामी भक्त. ज्यावेळेस आपण संकटात असतो आणि सगळीकडे आपल्याला काळोख दिसते, त्यावेळी आपल्याला जो एक आशेचा किरण दिसत असतो तो ते आशेचा किरण म्हणजे एक स्वामींची प्रचंड शक्ती आहे जी आपल्या पाठीशी असते. आणि संकटातून सुटकेसाठी धाव घेणारा, ते कितीही संकट आली तरी त्याची पर्वाच वाटेनासा होणारा आणि त्याची पर्वा न करणारा, म्हणजे ती पूर्ण संपूर्ण काळजी ही आपण आपल्या स्वामींवर सोपवलेली असते, तो असता तो असतो खरा स्वामी भक्त. सांसारिक सुखदुःखाची खूप मोठी आपल्याजवळ यादी असते. बरेचदा सुख येतात, बरेचदा दुःख येतात. सुखामध्ये आपण सगळ्यांना <clears throat> विसरतो आणि दुःखामध्ये आपल्याला बरेच वेळा आपण सगळ्यात पहिली धाव ही देवाकडे घेतो, आपल्या ब्रह्मांड नायक स्वामींकडे घेत असतो. पण जशी आपल्याला दुःखात आठवण येते देवाची, ब्रह्मांड नायकाची, स्वामींची, तशी आपल्याला सुखामध्ये सुद्धा त्यांची आठवण यायला पाहिजे. काही सुखाची किती आनंदाची गोष्ट घडली तर सर्वात प्रथम धन्यवाद हा आपण स्वामींना द्यायला पाहिजे.
तर सुखदुःखाची खूप मोठी यादी असते आपल्या आयुष्यात काही काळानुसार, आणि अशा सुखदुःखात कालांतराने आपण जेव्हा स्वामींसमोर दोन्ही हात जोडून नतमस्तक होतो तो असतो खरा स्वामी भक्त. सपोज आपल्याला बाहेर कधी जाताना, बाहेर कुठे गेल्यावर आपले मित्रमंडळी, नातेवाईक आपल्याला विचारतात, कशी आहेस, कसा आहेस, कसं काय चालू आहे, काय चाललंय? या प्रश्नाला उत्तर आपण एकच द्यायला पाहिजे, स्वामींची कृपा आहे. आणि जर आपण स्वामींची कृपा आहे असं उत्तर जर दिलं तर हे उत्तर जो देतो त्याला म्हणतात खरा स्वामी भक्त. मैं गया नहीं जिंदा है या वचनाची अनेकदा प्रचिती आल्यामुळे वेडवाकडं वाकण्याची अवज्ञा ज्यांच्याकडून होत नाही तो असतो खरा स्वामी भक्त. स्वामी हो अशी जाता येता आर्त हाक मारतो आणि त्या हाकेतून आपल्या अंतर्यामीचे सर्व भाव त्यांच्यापर्यंत पोहोचवतो तो असतो खरा स्वामी भक्त. तर आपल्या या आपल्याला या व्हिडिओमधून स्वामी भक्त कसा असतो आपण थोडक्यात जाणून घेतलं आहे आणि ह्या सर्व गोष्टी आपण जर अनुभवल्या तर खरंच एकदम हंड्रेड पर्सेंटमध्ये करेक्टसुद्धा आहे. तर स्वामी भक्त कसा असावा आपण यामधून थोडं आचरण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.